हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील कुपटी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं आषाढी एकादशी वारीनिमित्त बाल वारकऱ्यांच्या दिंडीचं आयोजन केलं. या दिंडीत डोक्यावर पांढरी टोपी, पायजमा, बंडी, धोतर या पोशाखात शाळकरी मुले तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून या जिल्हा परिषद शाळेतील मुली सहभागी झाल्या. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगांचा निनाद, त्याला वीणाची साथ, ज्ञानोबा तुकोबा आणि विठोबा रुक्मिणीचा जयघोष करीत कुपटी गावातून निघालेल्या दिंडीनं गावकऱ्यांचं लक्ष वेधलं. या जिल्हा परिषद शाळेच्या दिंडीत शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या सुमारे 100हून अधिक बालवारकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, मुक्ताई यांच्या आकर्षक आणि हुबेहूब वेशभूषा केल्याचं दिसून आलं. दरम्यान टाळ मृदुंगाच्या निनादात ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत पालखीसह गावातून मोठी फेरी काढत ग्रामस्थांना भक्तीचा संदेश दिला. चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडी पाहण्याकरता ग्रामस्थांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. सध्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये असेच नवनवीन उपक्रम राबवत शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कशी वाढेल यासाठी प्रयत्न करत असताना यालाच बगल देत खूप तिच्या जिल्हा परिषद शाळेनं इंग्रजी माध्यमाच्या शाळेला लाजवेल अशी आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढत गावकऱ्यांना तथा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत टाकणाऱ्या पालकांना जणू काही संदेशच दिल्याचं पाहायला मिळालं. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी याच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक देखील भक्तिगीतांवर ठेका धरत होते. गावातून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी शाळेच्या प्रांगणात आल्यावर प्रत्यक्ष वारीत ज्याप्रमाणे अश्वाचे गोल रिंगण केलं जातं तसं गोल रिंगण आयोजित केलं होतं. या गोल रिंगण सोहळ्यात अश्वामागं बाल वारकऱ्यांसमेत शाळेतील शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ आणि पालकही धावले. बाल वारकरी, मोठे वारकरी प्रत्यक्ष वारीत जसे हातात पताका घेऊन नृत्य करतात तसे नृत्य करत होते. पंढरपूरच्या दिंडी सोहळ्यात फुगडीचे फेर धरत पंढरपुरात दिंडीत वारकरी जसे खेळ करतात तसे हुबेहूब खेळ खेळत होते. बाल वारकऱ्यांच्या या भक्तिरसात अवघा गाव भक्तिमय झाला होता. या बाल वारकऱ्यांना जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक संदीप लुटे, माहोरे, श्रीहरी साबळे, दत्ता कदम या शिक्षकांनी परिश्रम घेतलाय.